श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Hartalika कधी आहे, Hartalika व्रताचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि Hartalika व्रताची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. Hartalika vrat केल्याने विवाहित महिलांच्या वैवाहिक आयुष्यात सुखसमृद्धी येते आणि कुमारिकांना मनासारखा जोडीदार मिळतो असे म्हटले जाते. व्रतापासून मिळणाऱ्या या फळाचे वर्णन अवैधव्यकारा स्त्रीना पुत्रपौत्र प्रवर्धिनी असं करण्यात आले आहे. अर्थात जीवनात सुख लाभण्यासाठी व्रताचे विधिपूर्वक पालन करण्यास सांगण्यात आले आहे. हर म्हणजे अपहरण करणे आणि तालिका म्हणजे सखी. देवी पार्वतीच्या सखीने त्यांचे हरण करून त्यांना जंगलामध्ये नेले होते, जेथे त्यांनी महादेवांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत केले. त्यामुळे या व्रताला Hartalika असे म्हटले जाते. पौराणिक कथेनुसार देवी पार्वतीला भगवान शंकर आपले पती व्हावे अशी इच्छा होती. त्यामुळे त्यांनी हे व्रत आपल्या सखीसह केले होते. पार्वती यांनी केलेल्या व्रताच्या प्रभावामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी देवी पार्वतीसह विवाह केला. Hartalika दिवशी वाळूचे शिवलिंग करून त्याची पूजा करतात किंवा सखी आणि पार्वती यांची शिवलिंगासहित मूर्ती आणून त्यांचीही पूजा करण्याची पद्धत प्रचलित आहे. संकल्प, सोळा उपचार पूजन, सौभाग्य लेणी अर्पण, नैवेद्य, आरती व कथावाचन असे या पूजेचे सामान्यतः स्वरूप असते. महिला रात्री जागरण करतात, खेळ खेळतात आणि देवीची आराधना करतात. दुसऱ्या दिवशी रुईच्या पानाला तूप लावून ते चाटतात आणि नंतर महिला आपला उपवास सोडतात. Hartalika vrat शुक्रवारी सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी असणार आहे. Hartalika शुभ मुहूर्त सकाळी सहा वाजून दोन मिनिटांपासून ते आठ वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. तसेच या Hartalika पूजेचा शुभ मुहूर्त कालावधी दोन तास एकतीस मिनिटे असणार आहे. Hartalika ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून तीस मिनिटांपासून ते पाच वाजून सोळा मिनिटांपर्यंत असेल. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून चोपन्न मिनिटांपासून दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत असेल. राहू काळ यावेळेस पूजा करू नये. सकाळी दहा वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून एकोणीस मिनिटांपर्यंत असेल. Hartalika शुभयोग. यंदा हरतालिकेच्या दिवशी रवी योग, शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवी योग सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी लागेल, जे सात सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी समाप्त होईल. Hartalika पूजा विधी. Hartalika दिवशी पहिल्यांदा उपवास करत असाल तर स्नान करून हरतालिकेच्या व्रताचे संकल्प करावे. नवीन कपडे घालून साज शृंगार करावा. त्यानंतर पार्वती आणि तिच्या सखी असणाऱ्या मातेच्या मूर्तीची पाटावर स्थापना करावी.
तसेच या दिवशी मातीचे शिवलिंग देखील केले जाते. षोडोपचार पद्धतीने पूजा करून हरतालिकेसाठी हिरव्या बांगड्या, पत्री आणि ओटीचे सामान अर्पण करावे. देवीला फळांचा नैवेद्य अर्पण करून आरती म्हणावी. दुसऱ्या दिवशी पुन्हा आरती करून नैवेद्य अर्पण करावा. यानंतर मूर्तीचे विसर्जन करून व्रत सोडावे. काही ठिकाणी करवा चौथप्रमाणेच हरतालिकेचा उपवास करणाऱ्या महिला संध्याकाळी चंद्रोदयानंतर चंद्राला अर्घ्य देऊन उपवास सोडतात. या दिवशी अग्नीशी संपर्क झालेला कुठलाही पदार्थ व्रतकर्त्या स्त्रीने खाऊ नये असा विशेष नियम आहे. त्यानुसार केवळ फलाहार घ्यावा. hartalika vrat निर्जल करण्याचे महत्त्व आहे. एकदा हे व्रत केले की ते दरवर्षी करावे. सुतक इत्यादीमुळे पूजा करता येत नसली तरी उपवास करावा. व्रताची पूजा करू नये. शिव आणि पार्वतीची पूजा करावी. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.